हे मंडळी, सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर ह्या चॅनलवरती तुम्हाला स्वामी सेवाबद्दल सगळी माहिती मिळणार आहे. स्वामी सेवा कशी, कोणती, कोणता उपाय, कोणती समस्याचं समाधान कसं भेटणार आहे, स्वामीपर्यंत कसं पोहोचायचं आहे आणि त्यांचे उपाय काय, तोडगे काय, प्रत्येक समस्याचं निवारण तुम्हाला ह्या चॅनलवरती भेटणार आहे. तर सर्वात आधी ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळे जे व्हिडिओ आहे सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्याचं सर्वात आधी समाधान भेटणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचं जे व्हिडिओ आहे आपलं ते आहे महाशिवरात्री. जसं आपल्याला माहिती आहे की आठ मार्च दोन हजार चोवीसला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्री म्हणजे हा कोणत्या देवाचा सण आहे तुम्हाला माहिती आहे, भोळा शंकर महादेवाचा हा सण आहे. तर तुम्ही प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा करत असाल, त्यांचा अभिषेक करत असाल, त्यांची पूजा करत असाल, रुद्राभिषेक करत असाल, उपवास पकडत असाल, असं काहीतरी. पण ह्या दिवशी जर तुम्ही स्वामींचे भक्त भक्त आहेत किंवा महादेवांचे भक्त आहेत तर ह्या दिवशी तुम्हाला काही विशेष उपाय करावा लागणार आहे, जेणेकरून तुमची जी इच्छा आहे, तुमची जी प्रार्थना आहे, तुमची जी पूजा आहे ते महादेवापर्यंत सर्वात आधी पोहोचायला पाहिजे, लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे. दरवर्षी आपण जे वर्षभर जे आपण जे पूजा करतो ते तर ते करणं तर गरजेचंच आहे, पण महाशिवरात्री म्हणजे महादेवाची सर्वात मोठी रात्री, महारात्री, ह्याचा अर्थ, ह्याचा महत्त्व अगुणित आहे, निर्गुणित आहे, म्हणजे ह्याची तुम्ही गणना करू शकत नाही. आणि वरून आपले भोळेशंकर आहेत, जेणेकरून सर्वात आधी भोळाशंकर म्हणजे सर्वात लवकर प्रसन्न होणारे हे महादेव आहेत आपले. तर त्यांची आज आपल्याला महाशिवरात्रीला अशी कोणती पूजा करायची आहे, अशी कोणती सेवा करायची आहे, जेणेकरून आपली जी इच्छा आहे, एवढ्या दिवसापासून आपली इच्छा जर पूर्ती होत नाही आहे, ते ती इच्छा तुमची लवकरात लवकर महादेवापर्यंत पोहोचावं आणि त्यांची पूर्ती व्हावं. तर आज आपण बघणार आहे की काय आपल्याला करायचं आहे. तर महादेवाला तुम्ही जर जल अभिषेक करताय म्हणजे फक्त एक लोटा जल अर्पित करताय रोज महादेवाला, तर तुमचे जे पण पाप आहेत त्यांचा विनाश होतो, तुमचे पापांचे जे आहे ते कमी होत जातात, तुम ते नाश होतो, पापांचा नाश होतो. आणि तेच तुम्ही जर महादेवांना पंचामृताने अभिषेक करता आहे, पंचामृत म्हणजे काय, गाईचं तूप, दूध, दही, मध आणि साखर, ह्या पाच गोष्टी पंचामृत म्हणून म्हणलं जातं. ह्याच्याने जर तुम्ही अभिषेक करताय महादेवाला तर याने तुमची आरोग्य आहे, खूप दिवसापासून आजारी व्यक्ती आहे तुमच्या घरी तर त्यांना आरोग्य लाभ होतो, किंवा तुम्ही जर आजारी नसले तरी तुम्हाला फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये जे काही त्रास होणार आहे तुमच्या तब्येती संबंधित किंवा तुमच्या आरोग्याबाबतीत, तर ते नाहीसे होणार आहे किंवा क्वचित खूप कमी अशा प्रमाणे होणार आहे. म्हणजे तुम्हाला आरोग्य लाभ, भरभरून आरोग्य लाभ होतो आणि सर्व जे रोग आहे ते बरे होऊन जातात आणि त्याच्यामध्ये कुठं ना कुठं गतीने ते आजार जर आहे तर ते गती गतीने म्हणजे लवकरात लवकर ते बरे होतात. आणि तुम्ही जर जल अर्पित करताय महादेवाला आणि त्या पाण्यामध्ये म्हणजे जो जल आहे त्याच्यामध्ये चंदन, केसर आणि कापूर हे सगळं मिक्स करून तुम्ही त्या देवांना अर्पित करता आहे, तर ह्याच्याने तुमच्या सुख आणि सौभाग्यामध्ये अनंत गुणाने वृद्धी होते, त्याच्यामध्ये वाढ होते. तर हा उपाय, ह्याच्यापैकी कोणताही उपाय तुम्ही नक्की करा त्या दिवशी. कुठं कुठं तुम्ही ऐकला असाल की महादेवाच्या पिंडावर आपल्याला उसाचा रसाचा अभिषेक करायला लागतो, त्याच्याने पण तुम्हाला सगळं जे आनंद आहे, आनंदाच्या बातम्या आहेत, जे आनंद आपल्याला मिळून देतात, अशा गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये मिळण्यास सहकारी होतो. म्हणजे त्याच्याने तुमच्या आनंदाच्या गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. तर उसाच्या रसाचा तुम्ही जल अभिषेक म्हणजे अभिषेक महादेवाच्या पिंडीवर नक्की करू शकता. तुमच्या घरी जर खूप तंटा आहेत, वाद आहेत, तर तुम्ही काय करणार आहे, जे दूध आहे त्या दुधामध्ये फक्त साखर टाकायचा आहे आणि हा साखर मिश्रित जे दूध आहे ते महादेवाच्या पिंडीवर त्याचा अभिषेक करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातली जे काही वादविवाद आहे, कलह आहे, नवरा बायकोत असो किंवा भावाभावामध्ये असो किंवा मुला मुलामध्ये असो, असं काही गोष्टी असतील ज्यांच्यामध्ये वाद निर्माण होतात, त्या ह्या गोष्टी नाहीसे होतात. आणि महादेवाला तुम्ही बे बेलपत्र खूप आवडतं त्यांना, पण बेलपत्र नसल्यामुळे जर तुम्हाला कदाचित कुठून तरी कमळाचा फूल जर भेटला तर वीस कमळाचा फूल जर तुम्ही वाहिलं तर ह्याचा अर्थ असा होतो की तुम्ही महादेवाला एक हजार बेलपत्र याचा अभिषेक केलेला आहे. म्हणजे वीस कमळाचं फूल इक्वल टू एक हजार बेलपत्र महादेवाला वाहिल्यासारखं याचा पुण्य तुम्हाला प्राप्त होतो. तर एवढे सगळे मी उपाय तुम्हाला सांगितले आले. तर ह्या महाशिवरात्रीला जे वर्षातून एकदा शिवरात्री येते, हे बघा, संधीचा लाभ नक्की घ्या. संधी आलेली आहे दारापर्यंत तर त्याचं संधीचं सोनं करा तुम्ही. तर ह्या एवढे जे उपाय सांगितले त्याच्यामध्ये एकही उपाय असा नाही आहे की खूप अवघड आहे किंवा तुम्ही नाही करू शकत आहे. जवळपास तुमच्या आजूबाजूला शेजारी जिकडेही महादेवाचं मंदिर असेल तिकडे महाशिवरात्रीला उपवास पकडायचा आहे आणि त्यांचा रुद्र अभिषेक करायचा आहे. ते कसं करायचं आहे ते आपण घरच्या घरी रुद्र अभिषेक करू शकता, पण जर तुमच्या जवळपास महादेवाचं मंदिर आहे तर मंदिरामध्ये जाऊन नक्की रुद्राभिषेक करा, पूजा करा, उपवास पकडा. कारण की घरात केलेले जे पुण्य आहे त्याचा शंभर पटीने पुण्य मंदिरात केल्याने भेटतो. कारण की घरी ते पवित्र वातावरण नसतो, घरी तेवढे एन पावर नसतो, ऊर्जा नसते. जेवढी ऊर्जा मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा मठामध्ये असतो तेवढं पवित्र, तेवढे पॉवरफुल ऊर्जा, एनर्जी आपल्या घरात नसते. त्याच्यामुळे जर शक्य झालं तर मंदिरात जाऊन नक्की रुद्राभिषेक महाशिवरात्रीच्या दिवशी करून या. तर महादेव तुम्हा सगळ्यांची इच्छा नक्कीच पूर्ण करावं. ह्या सगळ्या उपायापैकी शक्य झालं तर सगळ्याच उपाय करा आणि आमच्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे चांगल्या चांगल्या उपाय, तोडगे, सण, वार, व्रत, वैकल्य सगळ्याबद्दल जाणून घेण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीचे खूप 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 शुभेच्छा.